या ठिकाणी यायचं.
सोड किती सोड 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 दादा.
या ठिकाणी ज्योतिर्मय महोत्सव आजच्या पहिल्या दिवसाचं उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. याशिनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. वेळात वेळ काढून या ठिकाणी सर्व मान्यवर आणि कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा माननीय याशिनी नागराजन या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल ज्योतिर्मय महोत्सव, ज्योतिर्मय फाउंडेशन यांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत.
बोलू का? आज मला इथे येऊन खूप चांगला वाटत आहे. बघा, आपला सातारा जिल्ह्यात मोर दॅन 20,000 महिला बचत गट आहेत आणि त्याचा आज इथे चांगला असा उत्सव इथे साजरा होत आहे. ते सातारासाठी एक तो गौरवाचा पण विषय आहे आणि मला खूप आनंदाचा पण विषय आहे. मी तुमच्या माध्यमातून प्रत्येक सातारकरांना ही विनंती करते की तुम्ही यावा. खूप भव्य इथे दिवस साजरा केलेला आहे, पूर्ण मेळावा साजरा केलेला आहे. तुम्ही यावा आणि 200, मोर दॅन 200 स्टॉल आहेत, त्याच्या येऊन तुम्ही मनोबल वाढवा आणि आपला जिथे सातारच्या बहिणी आहेत त्याच्या सगळ्यांना तुम्ही सहकार्य करावं. ठीक आहे, खूप धन्यवाद.
खरं तर मी या कार्यक्रमाला त्यांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढं सुद्धा असेच मोठे मोठे कार्यक्रम सातत्यानं करावं असंही त्यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे भरवण्यात येणारा हा उत्सव फार मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. या कार्यक्रमाला बचत गटाच्या उद्घाटनासाठी भरत पाटील साहेब व्यस्त कामातून या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल वास्तविक त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. कारण फार धकाधकीचं भाजपचं सध्याची धावपळ आहे. काल शपथविधी, उद्या दुसरं खाते वाटप आणि बऱ्याच काय काय गोष्टी आहेत. परंतु या ठिकाणी या ज्योतिर्मय फाउंडेशनच्या प्रमुख आणि ज्यांनी ह्याची निर्मिती केली त्या सुवर्णताई पाटील यांच्या घरी दुःखद घटना त्यांच्या माहेरी घडल्यामुळं त्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्या नाहीत. परंतु टीमवर्क कसं असावं, चार चौघी एकत्र येत नाहीत, आत्ता भरत पाटील साहेबांनी सांगितलं. परंतु खरोखर यांची टीम एवढी चांगली आहे की सातत्यानं प्रत्येक गोष्ट वाटून घेऊन आपापली कामं त्या चांगल्या रीतीनं पार पाडत असतात आणि त्यामुळं हा कार्यक्रम नीटनेटका आणि उत्साहवर्धक होत असतो.
वास्तविक भरत पाटील साहेब इथं 236 स्टॉल आहेत आणि एवढ्या स्टॉलला मागणी आहे की ह्या उत्सवाची मगाशी मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे वाट बघतात, हा ज्योतिर्मय फाउंडेशनचं हे कधी आहे, संमेलन कधी आहे आणि त्या ठिकाणी यायला इच्छुक असतात. आज आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम मगाशी इथे येऊन उद्घाटन करून गेल्या. त्यानंतर आपल्या जिल्ह्याचे खासदार आपल्या पक्षाचे सन्माननीय नितीन पाटील साहेब येणार होते, परंतु त्यांना काहीतरी कामामुळे दुःखद घटना घडली, त्यांनाही थांबायला लागलं. परंतु त्यांच्या सुवर्णताईंच्या पश्चात सुद्धा, सुवर्णवहिनींच्या पश्चात सुद्धा निर्मलताई, तुम्ही, मनेर वहिनी, सगळ्या विशेष वर्षी त्यांच्यावर ओझं येऊन पडलं. पण मी मगाच्यापासून बघतोय त्याही कुठं कमी नाही. सगळेजण यादव मॅडम, तुम्ही सगळेजण एंटायर टीम, मनगे मॅडम, तुम्ही सगळेच फार चांगलं काम करताय. मी भरत पाटील साहेब यांना या ग्राउंडच्या परवानगीपासून ते अगदी सगळ्या बारीक सारीक गोष्टीत जिल्हा परिषदला माझ्याकडे वहिनी येणार, आम्ही आमच्या पतसंस्थेत बसून ते मार्गस्थ लावणार, मार्गदर्शन. आणि आता त्यांना आयडिया आली आहे किंवा जिल्हा परिषदमध्ये प्रत्येक खात्याला सुद्धा माहीत झालं आहे की यांना ग्राउंड अमुक ह्यात लागतं आणि हे आपलं दिलं पाहिजे. <clears throat> कुठलंही कन्सेशन हे असले मागत नाहीत, आहे ते पैसे देऊन ते ह्या कार्यक्रमाला आपली उपलब्धता करून घेतात. त्यामुळं इथं संगीतकार आता हेमंत शिंदे माझे मित्र इथं बसलेत, आमच्या ग्रामपंचायत सदस्य आहेत, उत्कृष्ट गायक आहेत. एवढंच या ठिकाणी सांगायचं, त्यांनी मला सकाळीच सांगितलं ग्रामसभेला आम्ही उपस्थित, माझा गाण्याचा कार्यक्रम आहे, तुम्ही आलं पाहिजे. मगाशी निवेदकांनी सांगितलं की मी फार गाण्याचा मी रसिक आहे, कानसेन आहे, तानसेन नाही आहे, त्यामुळे मी तुमची गाणी कायम शिरीष चिटणीच्या पतसंस्थेची प्रमुख पाहुणा मीच असतो, कारण तुमची गाणी ऐकायला बरं वाटतं, सामान्य माणसानं गायलेलं बरं वाटतं. नेहमीच मोठे गायक बघण्यापेक्षा सामान्य लोकांना आपल्यातला माणूस गायला की बरं वाटतं. असो, अत्यंत थंडीचं हे कमी आहे, पाऊस सुद्धा तुमच्या हे झालं, पाऊस सुद्धा पाऊस संकट गेलं आणि हा नेहमीचा प्रेक्षक वर्ग आहे, तो नेहमीचा प्रेक्षक वर्ग समोर बसलेला आणि निश्चितपणे आनंद घेतोय. आता भरत पाटील साहेब उद्या आणि परवा सुट्टी आहे, त्यामुळे या 2 दिवसामध्ये प्रचंड गर्दी होणार. तुम्ही जर आला शनिवार बघितलं तर इथं जत्रा भरली का काय असं इतकं प्रचंड गर्दी असती. त्यामुळं हा करते असं म्हणतो, करतोय असं म्हणतो, वावगं ठरणार नाही. यानंतर 2 महोत्सव होतात माझ्या माहितीप्रमाणे, 3-4 महिन्याच्या फरकानं होतात, परंतु ज्योतिर्मय फाउंडेशन हे अगदी सुरुवात करते आणि पायनियर आहे असं म्हटलं तर काय हे नाही, म्हणजे त्यांनी सुरुवात केली आणि ती अखंडपणे 10 वर्ष सातत्यानं चालू ठेवली आहे. आणि त्यांच्या ह्या सगळ्या टीमचं या निमित्तानं मी वैयक्तिक स्वरूपानं कौतुक करतो. या ज्योतिर्मय फाउंडेशनच्या ह्या महोत्सवाला 2024च्या माझ्या वतीनं पूर्णपणे शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, ते मशीन फिरतं आतलं. आत मशीन आहे ना, बोल.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगी जाणे वाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, मी तर प्रेम दिवाना रसिला, दे प्यार जरासा, प्यार जरासा नशिला.
ये साजना, तू ये साजना, विसर झाले गेले सख्या रे, शरण आले राया तुला रे, विसर झाले गेले सख्या रे, शरण आले राया तुला रे. प्रिये कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगी आणे बाणे ग, ए ना प्रिये, तू ये ना प्रिये. मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा शराबी नवा. ला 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 ला. तुझी माझी प्रीती अशी फुले मधुरानी, तू ये ना, तू ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगी आणे बाणे ग, ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. क्या बात है.